नमस्कार मैत्रिणींनो, मी मोनिका आणि Monika blouse cutting and stitching ह्या चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपला पहा आज आज आहे मंगळवार आहे आणि सकाळी सकाळी मी खूप म्हणजे आज पहाटेच काम केलेलं आहे आणि ते काय काम केलं आहे ते पण तुम्हाला मी दाखवणार आहे. तर प्लीज हा मैत्रिणी हा व्हिडिओ आहे ना तो लास्टपर्यंत पाहायचा आहे आणि तुम्हाला थोडंफार तरी याच्यामध्ये शिक याच्यामधून तुम्हाला शिकायला मिळेलच. तर आता मी तुम्हाला ना आपण काल जो व्हिडिओ अपलोड केला होता तो व्हिडिओ होता blouse कटिंगचा, कटोरी blouse कटिंगचा. ती कटोरी blouse कटिंगचा जो व्हिडिओ होता की नाही त्याची आपण काय करणार आहोत, आज जी स्टिचिंग केलेली आहे ती पाहणार आहोत. तर स्टिचिंग केलेला तुम्हाला blouse पण दाखवते. तर तुम्ही पाहू शकता हा जो blouse आहे हे पाहू शकता, ही आहे बॅक साईड आहे गळ्याची आणि आहे फ्रंट. हे पाहू शकता कशा पद्धतीने हा कटोरी blouse आपला रेडी झालेला आहे. हा रेग्युलर यूजचा blouse आहे आणि तुमच्याबरोबर ही कटिंग पण मी शेअर केलेली आहे, बरोबर की नाही. तर आता मी तुम्हाला पुढचं दाखवते, कारण की पुन्हा एकदा सांगते मैत्रिणींनो, जर आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला काय करायचं आहे, एक लाईक करायचं आहे. लाईक केल्यामुळं काय होतं, हा व्हिडिओ दुसऱ्यांपर्यंत लवकर पोहोचतो. आणि त्यानंतर आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला काय करायचं आहे, सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तर चला आता मी तुम्हाला पुढचं दाखवते आज किती साड्या मी पिको केलेल्या आहेत, म्हणजे फॉल लावून ठेवलेला आहे, त्यांना हातशिलाई पण करायची आहे आणि अजून किती साड्या बाकी आहेत की त्यांना मला फॉल लावायचा आहे. तर काय करूया, आज आपल्या ह्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. तर पाहू शकता मैत्रिणींनो, मी दाखवते. तर आपण काय करू, स्टेप बाय स्टेप मी एक एक साडी तुम्हाला दाखवते आणि इकडे वरती ठेवून देते. तर पहा मैत्रिणी, ही आहे साडी, बरोबर, आणि ह्या साडीला मी फॉल पण लावून घेतलेला आहे. तर पाहू शकता आता मी तुम्हाला साड्याचं मोजून दाखवते किती आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, हे आहे आठ साड्या. आता ह्या ज्या आठ साड्या आहेत ना त्यांना काय केलेलं आहे, मी फॉल लावून घेतलेला आहे. एक बाजूचा पिको आहे, दोन्ही कधी कधी दोन्ही बाजूचा पिको असतो, नेसत्या पदरला आणि आपल्या म्हणजे पदरला, बरोबर की नाही. मग आता हे आठ साड्या झाल्यात, मी फॉल लावून ठेवलेला आहे, एक blouse स्टिचिंग करून झालाय. आणि त्यानंतर आता तुम्हाला हे पण दाखवते आता किती साड्यांना फॉल लावायचा बाकी आहे. तर पाहू शकता मैत्रिणी, ही एक साडी आहे, एक, दोन, दोन, त्याच्यानंतर ह्या पिशवीमध्ये आहे तीन आणि चार, असे हे झाल्या चार साड्या. आणि खूप सारे blouse पण आहेत की त्यांना मला स्टिचिंग करायचं आहे. मैत्रिणींनो, मी पुन्हा एक सांगते, तुम्ही जर माझे मागचे व्हिडिओ पाहिले नसतील तर ते व्हिडिओ जाऊन पहा, तुम्हाला समजेल की कशा पद्धतीने आपण blouse कटिंग केला पाहिजे, स्टिचिंग केला पाहिजे. आणि तुम्हाला आता मी हे पण दाखवते, आज मला प्रिन्सेस कटचे blouse कटिंग करायचे आहेत आणि ते कटिंग करण्यासाठी मी जे पीस आहेत ना ते दाखवते अगोदर. तर पहा मैत्रिणींनो, हा आहे राणी कलरचा आणि हा आहे रेड कलरचा. आता हे हा जो blouse आहे तो चव्वेचाळीस छात्याच्या मापाच्या आपल्याला काय करायचं आहे, प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग करायची. तुम्ही पुन्हा दाखवते मैत्रिणींनो, हे जे दोन blouse आहेत त्याच्या आपल्याला चव्वेचाळीस छातीच्या मापाच्या प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग करायची आहे. आणि ती कटिंग कशी करायची आहे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की दाखवणार आहे. आणि हा चव्वेचाळीस छातीच्या मापाचा प्रिन्सेस कट blouse मी डायरेक्ट कपड्यावर blouse कसा कटिंग करते ते पण, आणि मागं पण एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे तो पण मी काय करते त्या व्हिडिओची लिंक आहे ना ती ह्या डिस्क्रिप्शन बॉक्स बॉक्समध्ये टाकते, म्हणजे तुम्हाला काय समजेल की हा जो मोठ्या साईजचा blouse असतो तो आपण कशा पद्धतीने कटिंग आणि स्टिचिंग केला पाहिजे. मग आता अजून एक तुम्हाला एक गोष्ट अशी आहे की ती खूप साऱ्या मैत्रिणींना माहीत नसते आणि आता बाजारामध्ये पण खूप सारे असे latkan पण आलेले आहेत, ते latkan पण मी तुम्हाला दाखवणार आहे कशा पद्धतीचे ते latkan आहेत. तर पाहूया आता आपण ते latkan कसे आहेत. तर पाहू शकता मैत्रिणींनो, हे असे ह्या पद्धतीचे latkan आहेत आणि हे खूप सुंदर latkan आहेत. हे आपण काय करू शकतो, घागऱ्याचा आपला blouse असतो ना त्याला पण लावू शकतो आणि आपण खाली जो घागरा टाईप बनवतो त्याला सुद्धा आपण ब्लाऊजला आणि घागऱ्याला दोन्हीला सुद्धा हे latkan आपण यूज करू शकतो. तर खूप सुंदर असे latkan आता बाजारात विकण्यासाठी आलेले आहे, तुम्ही ते घ्या आणि जर तुम्हाला जर बन घरी बनवता येत असतील तर ते पण तुम्ही बनवू शकता. त्यानंतर दुसरे पण एक latkan आहे ते पण तुम्हाला दाखवते. तर पहा मैत्रिणी, हे सुद्धा आपले आता विकायला आलेले latkan आहेत, कारण की मी स्वतः विकण्यासाठी आणलेले आहेत आणि ते पण तुम्हाला दाखवते कशा पद्धतीचे आहेत. हे दोऱ्यापासून बनवलेले latkan आहेत आणि खूप छान पण दिसतात आणि खूप साऱ्या गोष्टींसाठी ते यूज पण केले जातो. तर ह्या पद्धतीने आपले हे आजचा व्हिडिओ आहे मैत्रिणी. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आपला आवडला असेल तर पुन्हा एकदा सांगते, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. आणि चला मग भेटूया अशाच एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.